शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा निर्धार मेळावा शेवगाव येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी शनिवार दिनांक 24 रोजी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे तसेच ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंडे यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव पाथर्डी विधानसभेच्या भाजपच्या आमदार मोनिका राजळे यांना डावलून हा निर्धार मेळावा भाजपाचे राज्य सरचिटणीस अरुण मुंढे आणि ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी निर्धार मेळाव्याचं भव्य आयोजन करून अरुण मुंढे आणि गोकुळ दौंड यांनी आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात शेवगाव पाथर्डी विधानसभेसाठी दंड थोपाटले असून मेळाव्यात अरुण मुंढे किंवा गोकुळ दौंड या दोघांपैकी कोणी एकाला पक्षानं विधानसभेची उमेदवारी द्यावी अशा मागणीने जोर धरला असून विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना पक्षश्रेष्ठींनी पुन्हा उमेदवारी देऊ नये, अन्यथा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पक्षाचे पदाधिकारी सामूहिक राजीनामे देणार असल्याचं वक्तव्य यांनी केलंय. यावेळी भाजपचे शेवगाव तालुकाध्यक्ष तुषार वैद्य, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड, जय शिवसंग्राम पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथराव इसारवाडे, बाळासाहेब सोनावणे, आत्माराम कुंडकर, बाळासाहेब कोळगे, संजय मरकडसह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने भारतीय जनता पार्टीचा निर्धार मेळाव्याचं आयोजन आज आम्ही शेवगाव येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात केलं होतं. ह्या मेळाव्याला तुफान अशी गर्दी झाली. सर्वसामान्य मतदार राजा, कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मोठ्या संख्येने इथं आला. या मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून तुषार भाऊ वैद्य आमच्या तालुक्याचे अध्यक्ष होते. आमचे मित्र पंचायत समितीचे पाथर्डी सभापती आणि OBC सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष गोकुळ भाऊ, आम्ही एकत्र मेळावा केला आणि लोकांमध्ये संभ्रम होता की पाथर्डीतून गोकुळ भाऊ तिकीट मागतात, शेवगाव तालुक्यातून अरुण मुंढे तिकीट मागतात, मग नेमकं या दोघात कोणाचं काय, यांच्यात काय मेळ आहे, ही भूमिका लोकांमध्ये स्पष्ट नव्हती. आज आम्ही दोघांनी सुद्धा या मंचावर भूमिका स्पष्ट केली. आम्ही भारतीय जनता पार्टीचे गेल्या 25-30 वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते आहेत. शेवटी तिकीट मागायचा अधिकार प्रत्येकाला आहे, मागू प्रत्येकजण शकतो, पण ज्याच्या मागे जनता उभा राहती त्याला न्याय देण्याचं काम पार्टी निश्चित करीत असते, मला गॅरंटी आहे. आज मी भारतीय जनता पार्टीला या मेळाव्यातून तिकीट मागण्याचं काम केलंय. गोकुळ भाऊनी सुद्धा अरुण भाऊला तिकीट द्या, मला तिकीट द्या, आम्ही कोणीही दिलं तरी आम्ही एकत्र अशी भूमिका मांडली. मी सुद्धा तीच भूमिका मांडली. आमच्यामध्ये कोणताही मतभेद नाही.
आणि उद्याच्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये ही विधानसभा जागा निवडून आणायची असेल तर भारतीय जनता पार्टीने निश्चित याचा विचार केला पाहिजे, ही भूमिका आम्ही मांडलेली आहे. म्हणून आपल्या सगळ्या ह्या जनतेचं, आलेल्या सगळ्या लोकांचं मी आभार व्यक्त केला आहे की आता आमच्या बाहेरचे कोणी लादू नका, तळागाळातून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय द्या. आपला मूल मंत्र एकच आहे की झोपडीपर्यंत दिनदुबळ्यापर्यंत विकास पोहोचला पाहिजे, दोन दुबळ्या या राष्ट्र देश हितासाठी पुढे येण्याचं काम केलं पाहिजे, राष्ट्रहित कळायला पाहिजे, देशाचं कळायला पाहिजे आणि दोन दिनदुबळा सक्षम झाला पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीची मेन विचारधारा आहे. याला बगल देण्याचं काम श्रेष्ठीने करू नये, ही सुद्धा आम्ही श्रेष्ठीला भूमिका मांडणार आहे. म्हणून आता हे कारखाने सम्राटे हद्दपार करा, हे यांचे आपसातले नाते गोतेवाले हद्दपार करा आणि आमचा विचार पार्टीने केला पाहिजे. आज या लोकांमध्ये जो आक्रोश आहे बदल झाला पाहिजे, याचा कुठेतरी विचार पार्टी करणार आहे, करीन आणि निश्चित पार्टी भूमिका घेईन, हे मला 100% पार्टी विश्वास आहे. कारण मी हाडाचा पार्टीचा कार्यकर्ता आहे. गेल्या 25-30 वर्षामध्ये वेगळ्या वेगळ्या पदावर मी पार्टीचं काम केलं. मी पार्टी श्रेष्ठा आणि पार्टी निष्ठा जपणारा कार्यकर्ता आहे. पण माझ्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न कोण करतंय हे पार्टीने सुद्धा पाहिलं पाहिजे, ही मी पार्टीला विनंती करीन. आज मी थोडंसं पार्टीला कुठेतरी छेद जाईन असं बोलणार नव्हतो, काही मुद्दे मी लोकप्रतिनिधी बोललो, पण माझ्या गुन्हा दाखल करण्याचा परत दुसरा प्रयत्न चालू झाला, याचा कुठेतरी रोष मनात निर्माण झाल्यामुळे काही भावना मांडल्या. पार्टीचा अनादर होईन, पार्टीला दुखवल्या जाईन अशी कोणती भावना आम्ही इथून पुढे करणार नाही. म्हणून आपल्याला मनापासून मी सगळ्यांना विनंती करतो, धन्यवाद देतो आणि सगळ्या पत्रकारांना विनंती करतो की आमच्या भूमिकेला आपण साथ द्या, या मतदारसंघासाठी आपली भूमिका ठोक मांडा, एवढीच विनंती करतो. आणि